हॅलो इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनो, आज आपल्याला सराव संच 5.2 मधील शाब्दिक उदाहरणे 9 आणि 10 पाहायचे आहेत. हे 3 मार्कासाठी आहेत. बघा काय विचारलेली आहेत ते. नवं गणित पाहायचं आहे. एका 560 सेमी लांबीच्या दोरीचे दोन तुकडे असे करायचे आहेत. आता ही दोरी आहे, पूर्ण दोरी आहे. या दोरीचे दोन तुकडे करायचे. हे दोन तुकडे कसे करायचे? एक मोठी आणि एक लहान असे दोन तुकडे करायचे. हे दोन्ही टोटल मिळून किती आहे? 560 आहे. एक ही लहान आहे आणि याच्यातली तोडलेली ही एक मोठी आहे. हे सगळं अंतर किती आहे? 560 आहे. हे एक्स मांडलं, हे वाय मांडलं तर हे दोन्ही मिळून किती? 560. पहिली अट समजून गेली. पुन्हा काय सांगितलंय बघा, एका लहान तुकड्याची दुप्पट. आता हा लहान तुकडा, या लहान तुकड्याची दुप्पट किती येणार आहे? 2x. लहान तुकड्याची दुप्पट ही मोठ्या तुकड्याच्या लांबीच्या, ह्याच्या लांबीचे 1/3 पट म्हणजे 1/3 वाय येणार. हे दोन्हीच हे काय असणार? समान. जेव्हा लहान तुकड्याच्या लांबीची दुप्पट ही मोठ्या तुकड्याच्या लांबीचे किती असणार आहे? 1/3 पट. चला आता समजलं असेल, आपण गणिताला सुरुवात करू. काय सांगितलेलं आहे? एका 560 सेमी लांबीच्या म्हणजे लहान तुकड्याची लांबी आपण एक्स मानू. लहान तुकड्याची लांबी, लहान तुकड्याची लांबी एक्स मानू, एक्स मानू. म्हणून मोठ्या तुकड्याची लांबी काय येणार आहे? वाय. म्हणून मोठ्या तुकड्याची लांबी वाय. सेमी दिलेलं आहे का? हो. एक्स सेमी लिहिलं पाहिजे. एक्स सेमी वाय सेमी मानू. एक्स सेमी लहान तुकड्याची लांबी एक्स सेमी मांडली, मोठ्या तुकड्याची लांबी वाय सेमी मांडली. आता तुम्हाला शिकवलेलं आहे मी. पहिली अट काय दिलेली आहे?
तर या दोन्हींची मिळून दोन तुकडे एकत्र जोडले तर किती? 360, सॉरी 560 लांबीची दोरी तयार होते. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 560. हे काय झालं? समीकरण नंबर 1. सोपं आहे. पुन्हा काय सांगितलंय? लहान तुकड्याच्या लांबीची दुप्पट, लहान तुकड्याच्या लांबीची दुप्पट काय येणार? 2x. आणि मोठ्या तुकड्याच्या लांबीची 1/3 पट, मोठ्या तुकड्याच्या लांबीची 1/3 पट म्हणजे काय येणार? 1/3 वाय. म्हणजेच दुसरी अट काय येणार? इथून दुसरी अट चालू झाली. दुसरी अट काय झाली? लहान तुकड्याच्या लांबीची दुप्पट म्हणजे काय? 2x. ही मोठ्या तुकड्याच्या लांबीच्या 1/3 पट. हे दोन्ही बरोबर आहेत. हे 3 न काय करूया, इकडे गुणूया. 2x गुणिले 3 बरोबर इथं 1y म्हणजे नुसते y, 3 दोन्ही 6x बरोबर y. समीकरण तयार करून घेऊ याचं. 6x इकडे आल्यानंतर वजा y बरोबर काय राहील? 0. समीकरण काय दुसरं तयार झालं हे समीकरण 1 व 2. आता बघा समीकरण 1 व 2 सोडवत असताना इथं काय आहे? प्लस वाय, इथं काय आहे? Minus y. समीकरण 1 व 2 यांची काय करायची? बेरीज, कारण भिन्न चिन्ह आलेली आहेत. समीकरण 1 व 2 यांची काय करू? बेरीज, बेरीज करू. पहिलं समीकरण काय आहे? एक्स अधिक वाय बरोबर 560. दुसरं समीकरण 6x वजा वाय बरोबर 0. बघा इथं y ला y निघून जातील. 6 आणि 1 किती झाला? काही नाही म्हणजे इथं 1 असतो. 6 आणि 1 7x बरोबर 560. म्हणून x बरोबर 560 भागिले 7, 7 1 7, 7 8 56. किती आला x ची व्हॅल्यू? 80. ही आलेली x ची व्हॅल्यू कशात भरायची? समीकरण 2 मध्ये भरलेली सोपी जाईल, किंवा इथं भरली तरी चालेल, कुठेही भरली तरी चालते. x ची व्हॅल्यू समीकरण, x ची किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. x बरोबर 80 ही किंमत समीकरण 2 मध्ये ठेवू. बघा आता दुसरं समीकरण काय आहे? 6x वजा y बरोबर 0. म्हणून इथं 6x बरोबर हे y तिकडे घालवले, y 6 गुणिले x ची किंमत 80 आलेली आहे म्हणून इथं 80 न गुणलं बरोबर y. 8 संग 48 किंवा 6 8 48, 480 आले. काय विचारले आपल्याला त्यांनी? तर मोठ्या तुकड्याची लांबी काढा. मोठा तुकडा कोणता मांडलाय आपण? वाय. मोठ्या तुकड्याची लांबी आपण इथे काय मांडल्या? मोठ्या तुकड्याची लांबी वाय मांडल्या. मोठ्या तुकड्याची लांबी काय येणार? 480 सेमी लिहावं लागणार आहे, कारण हे शाब्दिक उदाहरण आहे, लिहावंच लागतं. मोठ्या तुकड्याची लांबी, मोठ्या तुकड्याची लांबी लांबी 480 सेमी असं लिहावं लागतं. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हा 3 मार्कासाठी आहे, तसंच दहावा सुद्धा 3 मार्कासाठीच प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, तो पण सोपा आहे. बघा, लक्ष द्या. दहावा काय विचारलेला आहे? एका स्पर्धा परीक्षेत 60 प्रश्न होते. किती एकूण प्रश्न किती आहेत? एकूण प्रश्न किती आहेत? 60. प्रत्येक प्रश्नांच्या बरोबर उत्तराकरिता 2 गुण दिलेले. उत्तर बरोबर आलं, उत्तर बरोबर 2 गुण, चुकलं तर -1 गुण असं सांगितलेलं आहे. तर ऋण 1 गुण देण्यात येणार आहे. यशवंतने सर्व 60 प्रश्न सोडवले. समजा आपण काय लिहायचं, यशवंतने एक्स प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली असं समजायचं, बरोबर का? एक्स प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली, वाय प्रश्नांची उत्तरे चुकीची दिली. एकूण हे बरोबर दिलेली उत्तरे आणि चुकीची दिलेली उत्तरे मिळून प्रश्न किती? 60. आता दुसरी अट कशी तयार होईल बघा. तर बरोबर उत्तरे करता 2 गुण आहेत, बरोबर का? बरोबर उत्तर आपण एक्स मांडल्या, तिथं 2 एक्स येईल. आणि चुकीचं उत्तर ऋण 1, ऋण 1 म्हणजे चुकीच्या उत्तराकरता वाय मांडले. तर असं हे दोन्ही मिळून त्याला किती चुकीचं आणि बरोबर असं त्याने प्रश्नपत्रिका सोडवली. त्याला हे दोन्ही मिळून टोटल किती मार्क्स मिळाले? 90. बघा आता समीकरण तयार करू. 3 मार्कासाठी हा क्वेश्चन विचारला जाईल तुम्हाला. यशवंतने एक्स प्रश्नांची उत्तरे बरोबर सोडवली.
यशवंतने कितवा प्रश्न आहे? 10वा. यशवंतने एक्स प्रश्नांची उत्तरे बरोबर सोडवली व वाय प्रश्नांची उत्तरे, वाय प्रश्नांची उत्तरे काय चुकीची सोडवली असे मानू. एकूण प्रश्न किती दिलेले आहेत? एकूण प्रश्न किती दिलेले आहेत? 60. बघा, पहिली अट कशी तयार होते ती, चुकीचं आणि बरोबर हे दोन्ही मिळून, म्हणजे चुकीचे बरोबर एक्स आणि चुकीचे वाय हे दोन्ही मिळून प्रश्न एक्स प्लस वाय, एकूण प्रश्न किती आहेत? 60. पहिली अट तयार झाली. दुसरी अट काय सांगितलंय बघा, सोपी आहे, मला समजावून सांगितलं. काय सांगितलंय त्यांनी? बरोबर उत्तरे करता 2 गुण. ही एक्स प्रश्न आहेत त्यांनी बरोबर सोडवलेले, 2 गुण म्हणजे याला गुणिले 2 येणार. आणि उत्तरे जर चुकीची सोडवली तर 1 गुण मायनस, म्हणजे चुकीची सोडवलेली उत्तरे आपण वाय मांडली म्हणजे मायनस वाय. एकूण त्याला गुण किती मिळाले? 90. ही दुसरी अट बघा किती सोपी आहे. इथं काय आहे? प्लस वाय, इथं काय आहे? Minus y. समीकरण 1 व 2 यांची काय करायची? बेरीज. समीकरण 1 व 2 यांची बेरीज. समीकरण पहिलं एक्स अधिक वाय बरोबर 60. समीकरण दुसरं 2x वजा वाय बरोबर 90. हे वाय तर गेले निघून, 2 इथं काय नाही म्हणजे 1 आहे म्हणजे 3x येणार. 9 6 15, हे 0 किती आले? 150. म्हणून एक्स बरोबर 150 छेद 3, 3 1 3, 3 5 15, एक्स बरोबर 50. म्हणजे 50 प्रश्नांची उत्तरे त्याने काय केलेली आहेत? बरोबर सोडवलेली आहेत. आता एक्स बरोबर ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. एक्स बरोबर 50 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. एक्स अधिक वाय बरोबर 60. एक्स ची किंमत किती आहे? 50 अधिक वाय बरोबर 60, म्हणून वाय बरोबर 60 वजा 50, म्हणून वाय बरोबर किती आले? 10. म्हणजे त्यांनी किती प्रश्नांची उत्तरे चुकीची लिहिलेली आहेत? 10. प्रश्न तसंच विचारलाय, किती प्रश्नांची उत्तरे चुकीची लिहिली? 10 प्रश्नांची उत्तरे चुकीची लिहिली. मग इथं लिहिणं गरजेचं आहे. यशवंतने 10 प्रश्नांची उत्तरे चुकीची लिहिली. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.